नंतर बातम्या आयपीएलच्या. आयपीएलचा हंगाम सुरू आहे. प्रत्येक सामन्याला प्रेक्षकांची तुफान गर्दी होते आणि याचाच फायदा घेत बोगस तिकिटांची देखील विक्री केली जाते. wankhede stadium वर मुंबई इंडियन्सचा सामना पाहण्यासाठी आलेल्या बेळगावच्या काही तरुणांची तब्बल ब्याऐंशी हजारांची फसवणूक झालेली आहे. या तरुणांनी ऑनलाईन पोर्टलवर आयपीएल सामन्यांची तिकीटं बुक केली होती. तिकीटं मुंबईत आल्यानंतर मिळतील असं त्यांना सांगण्यात आलं, पण मुंबईत आल्यानंतर तिकीटं बोगस असल्याचं त्यांच्या लक्षात आलं.
पण करा.
काय नसतं
काय काय करा सांगायला. डायरेक्ट पोलिसांनी पण आता सांगितलं, पोलीस डायरेक्ट हात वरती केले.
तीन महिन्यापाठी संपर्क झाला होता. तुम्हाला तिकीट देतो मी आणि तिकीट टोटल म्हणजे अठ्ठावीस लोकांचे होते, बत्तीसशे रुपये तिकीट देतो असं झालं होता. आम्ही गेले दोन महिन्यापासून तिकीट बुक केलेलं आहे आणि टोटल आम्ही अठ्ठावीस जण आलेलो आहे निपाणीतून. इथं आल्यानंतर तिने मी फोनवर संप संपर्क साधतो, तुम्ही या स्टेडियमपाशी या, तुम्हाला तिकीट देतो देतो. मग स्टेडियमपाशी गेल्यानंतर तिने काय म्हणले, आम्ही फोटो शो टाकला त्यांना व्हॉट्सअपला. तिथे गेल्यावर फोन not receive करून बंदच केली फोन त्यांनी. ऑनलाईन साईट होती त्यांची, ऑनलाईन साईट. आता तुम्ही गुगलला टाकला ना, ऑनलाईन साईट येतात. त्यावरून कसं आहे, आमची फसवणूक झाली, ह्याच्या अगोदर किती लोकांची फसवणूक आता होत आहे, हे कुठं थांबायला पाहिजे.